मटण खात नाही पण रस्सा चालतो, सूरज चव्हाण यांची विरोधकांवर टीका. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी विरोधकांवर जोरदार टीका करताना भाजप आणि मित्र पक्षांवर निशाणा साधला आहे. नाशिकमध्ये आयोजित घड्याळ युवा संवाद व मानवी साखळी अभियानावेळी बोलताना त्यांनी विरोधकांना मटण खात नाही पण रस्सा चालतो अशी खोचक टिप्पणी केली आहे. चव्हाण म्हणाले, भाजपासोबत युती नको, परंतु भाजपमधील नेते मात्र चालतील अशी विरोधकांची स्थिती झाली आहे. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे, श्रेयांश भावसार, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, योगिता आहेर, संजय खैरनार यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. विरोधकांवर टीका करताना चव्हाण यांनी म्हटले की विरोधक जाती धर्माचे राजकारण करतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस विकासाच्या मुद्द्यांवरच निवडणुकीला सामोरे जात आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येईल आणि अजित पवार हे मुख्यमंत्री होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी उपस्थित अंबादास खैरे यांनी महायुती सरकारच्या विविध कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी घड्याळ युवा संवादाचे आयोजन केल्याचं सांगितलंय. कार्यक्रमानंतर राष्ट्रवादी युवक कार्यकर्त्यांनी शेकडो संख्येने मानवी साखळी तयार करून एकच वादा अजित दादा आणि राष्ट्रवादीचा वादा धन्यवाद दादा अशा घोषणांद्वारे समर्थन व्यक्त केले.
आपली पक्षामध्ये हे झालेली आहे, पण नाशिक शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस हे असं एक आहे की आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला जरी पदाधिकारी गेले असतील पण त्याच्याने आमच्या याच्यावर कुठेही काही फरक पडलेला नाहीये. आमचं काम त्या पद्धतीने त्या काम पद्धतीने जोरातच चालू आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या विविध जे काय आंदोलन असतील किंवा काय असतील सक्रियपणे सर्व पदाधिकारी राबवतात. आणि येत्या विधानसभेमध्ये सुद्धा आमची विनंती राहील की शहरामध्ये सुद्धा आपण जर एखादा मतदारसंघ एखादा दोन मतदारसंघ जर आम्हाला सोडले तर नक्कीच राष्ट्रवादी युवक काँग्रेस नक्की विधानसभेवर आपले उमेदवार पाठवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं नाशिक शहरामध्ये एक युवा संवाद आयोजित करण्यात आला होता. युवकांचे प्रश्न जाणून घेऊन भविष्य काळामध्ये त्याच्यावरती काय उपाययोजना करण्यात येतील <clears throat> त्यावेळेस संघटनात्मक आढावाही घेण्यात आला. त्याचबरोबर आमच्या सरकारने ज्या तरुणांसाठी योजना आणलेल्या आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून जे खरे लाभार्थी आहेत, जे खरे गरजूवंत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी योजनेची माहिती सुद्धा देण्यात आली. या युवा संवादच्या माध्यमातून पक्ष संघटन बळकट करणे हा उद्देश आमचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून युवा संवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या भागातील युवकाचे प्रश्न समजून घेणे, प्रश्न सोडवणे व भविष्य काळामध्ये युवकांसाठी कुठल्या कुठल्या योजना आलेल्या आहेत त्या राबवण्यासाठी त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून कसा वापर करता येईल किंवा संघटनेला लक्ष कसं देता येईल यासाठी आज नाशिक शहरामध्ये बैठक पार पाडली. या बैठकीत एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आमचे युवकचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी केलं होतं. खऱ्या अर्थानं युवक आजच्या बैठकीला उपस्थित होते आणि आजची बैठक ही महत्वपूर्ण बैठक होती. येणाऱ्या काळातील निवडणुकामध्ये युवकांचा एक जो मोठा वाटा असतो, जो पक्ष संघटना कुठली असेल तिथं युवक हा एखाद्या शरीराच्या पाठीच्या कण्यासारखं काम करत असतो. आज अंबादासच्या माध्यमातून शहरामध्ये युवक संघटन मजबूत आहे आणि पुढच्या काळामध्ये महायुतीचे जे जागा लढणार आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागा लढणार आहे त्या ठिकाणी युवक संघटन अधिक मजबूतीनं काम करताना आपल्याला दिसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.